आता आम्ही चाललो वेंगुर्ल्याला शॉपिंग करायला सगळेजण. दादा, एवढ्या गाड्या आहेत आमच्या सगळ्या. आता आम्ही वेंगुर्ल्याला चाललो. प्रसाद दादा पण सोबत आहे, म्हणजे आपले कोकणी माणूस. सगळेजण आम्ही जाणार आणि इकडलं आपल्याला सर्व ते आपले एक्सप्लोर करत आहेत, म्हणजे पूर्ण आपला काही विषय नाही आहे. आता तिथे गेल्यानंतर तुम्हाला तुम्हाला सांगू आम्ही कसं एक्सप्लोर केलं, काय केलं. दा आपली गाडी काढ, हे की दा गाडी, तुमची गाडी गाडी पाकी अंदर गेली, इकडे पाणी आलं ना, बरं झाली पडली नाही. पहा हे पहा, जाऊ आता गाडी काढू आपली मस्त मस्तपैकी जाऊ. आता झाली आमची गाडी चालू, आता चाललो आम्ही. दा, आपली गाडी चालू झाली, आता आम्ही चाललो. आणि इकडे एकदम कसं नॅचरल वातावरण आणि इकडलं मार्केट आहे, मेन मार्केट वेंगुर्ला तालुका. आम्ही तिकडे चाललो, पण जाता जाता नजराचा आनंद घेत जा तुम्ही बरं, आम्ही नाही.
आनंद घेऊन आलो. आम्ही तर घेऊन राहिलो.
हळू tick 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 tick.
तेरे सर पे जो उतरे हो.
आता आम्ही इकडे आलो बाजारामध्ये, म्हणजे इकडे आठवडे बाजार भरते. कोणतं गाव आहे ते आम्हाला माहित नाही. जाऊ दे, आपण एकदा आता आले आले आपण प्रसाद दादाला विचारू कोणतं गाव आहे. हे आठवडे बाजार आहे का? आठवडे बाजार आहे, तुम्ही काल सांगितलं होता ते. हा तेच आहे. गाडी लावून टाक तिथं. इकडे आला बाजारात नाही, मला काही समजून राहिलं बा, यांची भाषा वेगळी आहे. आणि इकडे बाया मासू विकतात, बाया मासू विकतात इकडे. पाहा ना, एकदम ओके मध्ये कार्यक्रम आहे रे बा इकडे. झिंगे, बोंबील, मासोया, बेकार वातावरण आहे. मेन म्हणजे इकडे बाया मासोया विकतात. हा मासोया घेतो म्हणतात, पाहू आता किती मासोया घेतात तो. मोठमोठे मासोया आहेत रे बा इथं. प्रसाददानं सांगितलं त्याले, काकू देतात मासोया. इकडल्या भर मार्केटमध्ये आपण घुमत आहोत. आपण मासोळ्या घेतल्या, आता आपण मासोळ्या घेऊन जाणार आहोत. इकडं आपलं दादा आहेत आणि इकडलं बरं लोकल मार्केट आहे, म्हणजे आठवडी बाजार भरते इकडे. आम्ही इथून ड्राम घेतलोय, ड्राम घेतलोय आपण इथून आणि आमच्या हाती मासोळी आहे हो.
आमच्या इकडे चिवडा खाऊ घालतो आम्ही तुम्हाला. आम्ही
चिवडा आणला बनवून.
अरे येताना घेऊन यायचा.
इथे रूमवर आहे, हे आपल्या याच्या आहे.
येताना घेऊन यायचं संध्याकाळी हा.
रेडी करा.
झाले रे कडी मासे इताळले. उतर या.
मारून फिश घालते मासे गावचे.
नारळाची वाटीत दे की कडी.
मासे घालू नका, ते गावचे ना उगाच अंगाशी पडतले, ऐका नाही.
किती?
आम्ही
ते कसं मसाले यूज करतो.
बाहेर ते बरोबर आहे. होय मा. नाही रे. आणि माका तो मुरले
टेस्टी तरी झाले, जरा तिखट झाले.
मस्त झाले.
काय होतं ना रे?
आता आम्ही चाललो बीच बघायला. आता आपण कुठे चाललो भाऊ?
बीच पाहायला चाललो भाऊ.
आता चाललो आम्ही बीच पाहायले. बीच म्हणजे ते असते कोकणात, ते असते असं असं पैतात. पण भाऊ, मला पाण्याचं वातावरण दिसत आहे भाऊ इकडे, बघ की.
समुद्र किनारा. अरे सब चालते आपल्याला, डिक्की आहे.
भाऊ, सब चल, पण पाण्याचं वातावरण आहे ना भाऊ, मला तर भीती वाटत आहे आता.
डिक्की. अरे सब चालते आपल्याला.